हॅलो, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर आता मी चाललो आहे गार्डनला आणि एकटाच चालू आहे, कोणच नाही माझ्या बरोबर. म्हणजे रोज कृष्ण असतो, पण आज कृष्ण सुद्धा उठला नाहीये आणि शंभू तर उठतच नाही. सागर पण गावाकडे गेलाय, त्याची एक्झाम चालू आहे. आणि चला म्हटलं मग आपणच जाऊ, एकटा एकटा जीव सदाशिव. रात्री बारामतीमध्ये बराच पाऊस झाला, तुमच्याकडे झाला का? कमेंट करून सांगा. आणि कोण कोकणामधून असेल तर त्यांनी पण सांगा, कारण कोकणाकडे फिरायला यायचंय मला. तिकडे पाऊस आहे का नक्कीच सांगा. तिकडे केली गाडी पार्क. आता सकाळ सकाळचं वातावरण बघा. मोगली, अशी कशी चावी हुकली? तर मित्रांनो, चावी विसरली होती माझी गार्डन मध्येच. व्यायाम झाला माझा आणि हा माझा फ्रेंड आहे मोगली. हॅलो.
हॅलो.
हा, तर हा माझा डान्स क्लास मधला मित्र होता, 3 वर्षांनी आज भेटलाय मला.
गाईज, या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऑल the best आणि नवीन व्हिडिओ पाहत राहा. बाय.
लय मोठा फॅन आहे माझा, लय मोठा. आता मला इतक्या दिवसात भेटला तर लांबून पळत आला, असा मिठी मारली मला. बाकीचे म्हणायला लागले काय तर काय नाही, म्हणलं फ्रेंड आहे माझा. पूजा उठली बघा, घरी आलोय, पूजा उठली. पिहू बघा कशी दाखवते पप्पा आले म्हणून. ए नको माझ्याकडे येऊ नको. पिहू, तुला कुठे नेऊ? जावा, चला निघा. इथं आला आहे आता माझा नाश्ता, अंडे आणि बटाटे. बटाट्याने तब्येत फुगती, अंड्याने प्रोटीन भेटतं. आणि हे आहे आपलं सकाळची सदाबहार गाणे. आता मला करायचं आहे नाश्ता. नाश्त्यासाठी मी आताच शिळा भात आणि दूध खाल्लंय आणि आता चहा आणि बटर खाणार आहे पिवडी संग. पिहून मी खाणार आहे. पिहू, आपण दोघं खाऊ. उई, हिला कोणी मोबाईल दिला? चल, तुझी कटिंग करायची आज बाबा. कटिंग करू, कटिंग करू. हा शंभूराजे, चला दवाखान्यात चला. चाल का हे? तर शंभूला आज पण दवाखान्यात घेऊन जायचे, कारण त्याचं ब्लड टेस्ट करायचे. एक नॉर्मल टेस्टिंग आहे अँड जास्त काय घाबरण्यासारखं नाही. फक्त ते थोडंसं लवकर उठत नाही, त्या गोष्टी नियमितपणे पाळत नाही, त्यामुळे त्याला तसं होतंय, बाकी काय नाही. चल रे शंभू, चला आता जाऊ आपण हॉस्पिटल. तू येते का दवाखान्यात?
नाही, तुम्हीच या की जाऊन आता. काय फक्त रक्त चेक.
घेऊ नका मला.
का?
व्हिडिओ घेऊन.
नाही, गॅसवर बस की, थोडंच कमी बस गॅसवर. आज मी जरा थोडासा ड्रेस चेंज केलाय, असा घातलाय, कारण रील्स बनवायचे, रील्स बनवायचे.
स्वतःलाच नाही कपडे आणले.
शंभू आणि मी दोघच आहे, कोण सुद्धा आलं नाही आमच्या बरोबर. तर नॉर्मल चेकअप आहे, तर चला जाऊ आता डायरेक्ट हॉस्पिटलला. झालं बांधकाम चालू गाड्या इथं पण काहीतरी मापामापी चालू या. बारामती लय डेव्हलप व्हायला लागले बा मित्रांनो, एक नंबर. मी जेव्हापासून इथं आलो ना तेव्हापासून तर मी माझ्या डोळ्याने बघितलंय डेव्हलपिंग होताना, लय खतरनाक. आता आणलंय शंभूला ब्लड टेस्ट करण्यासाठी आणि हे सर आहेत ते ब्लड टेस्ट करणार आहेत. कसं वाटतंय तुला आता? भीती वाटते का? असं काय नसतं, नॉर्मल असतं. फक्त इथं हळू सुई खूप असतात आणि काढतात रक्त. डोळा झाकून घ्यायचा, चक्कर बिकर येत नाही ना? काय हसतोच ना का तुला? पूजा चावली का तुला? नाही ना? सोड मोठ. बर बर, प्रत्येक गोष्ट पहिल्यांदाच होत असते आयुष्यात, लग्न पण पहिल्यांदाच होत असतं. कसं हसतंय लग्न म्हणलं की. ब्लड दिलंय टेस्टिंगला आता शंभूचं. आता रिपोर्ट आल्यावरती फोन करतो म्हटल्यात. रिपोर्ट आला की पुन्हा एकदा दवाखान्यात जायचं. मित्रांनो, येता येता मी एक गॉगल खरेदी केला. हा बघा गॉगल, तर हा आहे गॉगल. कसा दिसतोय नक्कीच मला सांगा तुम्ही. पिहू का भीती पोरगी मला त्या दिवशी औषध पाजल्यापासून भ्यायला लागली.
पहिली पूर्वी पळत यायची ती जरा.
हो, नको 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 बाबू,
गाडा मोडल ते.
नको. उयू, नको बाबू, मोडची. ए, तो हात नाही लावायचा.
हे काढायचं का? दिसतंय.
हा काढणार. तर मित्रांनो, आता आमची चालू इकडं प्रॅक्टिस साम्याची. तर इथं आहे गाणं. आवाज कमीच का वाटतोय ह्याचा? वाढला.
अंगारों का अंबर सा लगता है मेरा सामिर.
काय अंगात आल्यावानीच करते. हा हा, आंबाबाईच्या नावाने सांग. हा हा, काय प्रॅक्टिस असते हा? हा. तर मित्रांनो, आम्ही बरीच प्रॅक्टिस केली. दोन रील्स बनवले, एक पुष्पाची बनवली आणि एक गोरी गोरी मांडवाखाली. तर घाम निघला प्रॅक्टिस करून करून. एक तास प्रॅक्टिस केली तेव्हा जाऊन आम्हाला दोन व्हिडिओ निघले. स्वीटीने मी बनवले मस्तपैकी. आणि इकडे आपला बोका झोपलाय, बोक्याचं पिलू.
100 रुपये.
आता आम्ही आंबे घेण्यासाठी आलोय. 100 रुपये किलो आहेत केशरचे आंबे.
केशर आंबे.
आणि हे बघा, 3 किलो आंबे घ्यायला लागलोय मी.
100 रुपयात 1 किलो, 100 रुपयात 1 किलो गोड.
मित्रांनो, मी आता 3 किलो आंबे घेतले आता. आणि कसं आहे माहिती का, जोपर्यंत ज्या फळांचा सीझन आहे तोपर्यंत ते खाऊन घ्यावं. द्राक्षाला तर द्राक्ष पोटभर खाऊन घ्या त्या सीझनमध्ये. आंब्याला तर आंबे, केळं काय बारमाही असतातच, पण आंबे हे पुन्हा भेटत नाही, मग भेटतात केमिकल मधले. त्याच्यामुळे आता मी घेतले 3 किलो आंबे. उद्या पण घेणार 1-2 किलो, रोज खाणार आंबे. कारण आंबा हा फळांचा राजा आणि माझा तर लय आवडता आंबा या. सगळ्यात जास्त फळ कुठलं आवडत असेल तर आंबा. तर कृष्णाला देऊ आपण आंबा. कृष्ण किती खुश होतोय बघा.
कृष्णा, आंबे आंबे, कृष्णा आंबे आणले तर आंबे कुठे गेलाय? लपून बसते, लपून बसते, लपून बसते कृष्णा, लपून बसते. थांबता, याची मजाच करतो. लपून बसतो काय? लपून बसतो काय? लपून बसतो. कुठे कुठे कुठे
हे काय इकडे आला पुढे पुढे इकडे इकडे.
कुठे? ए ए रत्ता, लपून. आंबे आणले तुला. अरे तू तर निवड डाकूच झालाय का? हे बघ आंबे आणले का? काहीच तुला घेणं देणं नाही का? आंबे आणले बिंबे आणला का? मी एवढं सांगितलं कृष्णाला आवडतात. कठीण करायला जायचंय आपल्याला बाबू. कपडे नको.
4 दिवस झाले त्याला कपडे नाहीत आणली, पिवडीला आणली.
सर आहे का कपडे कपडे कर.
आता लाड नाहीत करत पप्पा, आता पिवडीचं करते तो.
आणि ते रुमाल बिमाल गळ्यात का टाकत रे तू? का डाकू बिकू का? हा
पण पिवडीला कपडे आणले, तुला नाहीत आणले. सकाळी पण आणली पप्पाने कपडे, पण तुला नाहीत आणले, माहित आहे का?
पिहू, मी आणले आंबे बाबू तुला. ए तिला दे आंबे. होय पिहू, तुला कुठे नेऊ? कसा घेती आंबा, कसा घेती? लय मोठा येऊ, हातात पण बस नाही. पिहू घ्या नी मम्मीकडं, मम्मीला दे, मम्मीला. तेवढं बरं कळतं मम्मीला द्यायचं. आता कृष्णाची आणि पिहूची कठीण करून आणायची, केस कापायचे. तर पिवडीकडे नटले काय नटले हाय तेच घातल्यात कपडे. अयो बूट उलटा सुलटा केला काय? आणि कृष्णा आधी तोंड धुवून ये बाबू. तोंड धुवून ये की नाही काय करतो? सप्पा दिल्यावर कळेल का तुला? ऐकतच नाही. तो तुला का तोंड थोड्या? ए ट्रिपला नाही चाललो, कठीण करायला चाललोय. प्यायला पाणी घेणे. तुला कापायची केस का? ए पिवड्या, आले आले माझी पिवड्या. ही कापायची केस?
हा की.
पूजा तुझी कापायची का केस?
नाही.
मम्मी अयो हो, कसलं रिॲक्शन दिलं मम्मीची कापायची म्हणल्यावर.
काय म्हणली?
हो असं केलं मला.
नाही बाबू, माझी नाही कापायची, माझ्या केसाला वाढ नाही, कुठं कापता?
आपा कसं बघतो? आपाची कापायची काय?
विचारा बरं.
आपा केस कापायची काय? केस कापायची का? कुठं बघतात?
पप्पा
केस कापायची का?
पप्पा, आपण इथलं चुटका मारलाय.
हा हा चुटका कोणी मारलाय?
आणि तो मध्ये चटका मारलाय, मध्ये केस नाही.
केस कापायचे का?
कोणाचे माझे नाही.
हा
ते म्हणताय आपाच्या मध्ये चुटका आणलाय.
चुटका नाही हाणला, ती देवाने चुटका आणलाय. ओरिजिनल टक्कल पडलाय. बस तर आता कृष्णाला आणलंय कठीण करायला. मसाज खुर्ची याच्यावरती बस. उठ उठ उठ, याच्यावरती बस. पिहू वाकड दाखवते कृष्णा. ए कृष्णा, वाकड दाखवता का तर?
इथं बस.
पिहू बस की बाबा. अयो गावात पिहू कठीण करायला नको म्हणते. पिहू का ग बाबू, केस कापू दे की तुझे केस कापू दे की. हा, तोंडात केस चालली का?
कृष्णा, तोंड मीठ की मग.
पिवडे तर काय कठीण करायला नको म्हणली. ह्या बघा माझ्या संग आली या. कृष्णाची कठीण होऊस तर मी ताई, आई आणि सासूबाई बावड्याच्या तिकडे गेल्या आणि त्यांना येण्यासाठी काहीच नाहीये. तर आता आणि ओमा आणि राधा पण यायला लागल्यात, तर म्हणलं गाडी घेऊनच जावं. तिची कठीण होऊस तर मी त्या सगळ्यांना घेऊन येतो. आणि पिहू आता माझ्या बरोबर चालली आहे. काय होतंय बाबा पिहू, कानातला दुखतोय का? उड्या हे पिहू, काय होतंय? उड्या काय होतंय? बरे बेरे झाले काय? हे बघा इथं हाय आजी. उघड की, उघड की. ओय पडेल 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 पडेल. नाही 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 नाही. काय कुठे
करते काय?
काय करते?
काय ब्युटी पार्लर काय करते?
Beauty parlour. सगळ्यांना घेतला आता गाडीत, आता निघालोय.
हिला घेऊन, हिला घेऊन.
ए पिओ जा की, येते की तुझ्याकडं?
नाही येते, पण मला घेऊन को चालेल, माझी मोकळं चालेल.
घेते. चला जा, सगळे गाडीत बसणार नाही तर. छोटे तू जाते का थांबते?
जाते की.
जावा. झाले त्याच वरचे अजून केस कापते तर त्यांनी लय ठेवले होते वर.
बरं, हे लावून घे सगळं.
होय, बरं बरं लावतो की.